हा, आबागे तोंडाच्या असं सोयऱ्याच्या इथं उघडं नागडं निघतात काय? हा,
आणि तुम्ही मला सोडून गेले तर
तिथं गेल्यावर तरी धिंगाणा करू नको सोयऱ्याच्या इथं, गप बस. हा,
हे गाणं मारलं आता.
अरे बापा, तिथं गेल्यावर धिंगाणा करू नये म्हणून आधीच दोन रटे दिले तर. चल आता मुकाट्यानं, आता तिथं गेल्यावर शांत बस बघाव.
मला कडेला कडेला
कडला कशाला आबागी तोडायला, चल की बाई.
घ्या मला, घ्या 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 घ्या.
अरे का बाई गुडघे पडतोस का? काय ताप झाला बाबा. अरे बापू आऊ द्या, मरतो रे मी. अरे बापू आऊ द्या. अरे का बुवा जीव गेल्या उतरणारच का? उतर की.
मला घोड्यावर बसल्यावर वाटायला मजा यायली.
अरे का बुवा पराण काढतो का? उतर. आबागी तोंडाचं लेकरू, तुला मजा आली, बुवा जीव काढायचा आहे. आता ह्या बघ इथं गर्दा करू नका हो. हा, मुकाट्यानं माय कानू
हा बोला की.
माय बरी आहेस का?
हो ना धरो मी, तुम्ही बरे आहात की?
हो.
बरं बसा बसा.
आ, येत म्हणलं जाऊन यावा.
बरं बसा, मी काहीतरी खाय आणते तुम्हाला.
बर. आई आऊ द्या.
त्यात बोट घालशील रे कूलरच्या.
नाही घालून मी खेळायलो.
काय माती खेळणारच का तिथे? इकडे शाट लागला तर तुझी मायबुडी माझ्या नावानं बोंबलायची आहे.
बघा ना, शेव आणली तुमच्यासाठी.
सासूबाई कशी वागत या?
करते जरा लैरी भैरी आणि काय करावं आता.
आपल्याला सपाटून घ्यावं लागत आहे.
हो जा.
हा, आपलं नानू कुठे गेले तू?
आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या तर असेल कुठेतरी बाहेर खेळत असेल.
हा बरं बरं बरं.
अरे बागे तोंडाच्या सोयऱ्याची इथं आल्यावर उली उली खावावर.
मला भूक लागली होती.
काय आबागी तोंडाचं लेकरू आहे गड्या, मुठभर खाय म्हणलं तर पोटभर खाले.